नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत आता असा स्फोट होणार आहे की संपूर्ण सुभेदारांचं घरच हादरून जाईल. कारण अखेर अस्मिताच्या आयुष्यात येतोय तो तिचा नवरा सचिन. होय, ज्या व्यक्तीची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो आता मालिकेत दाखल झालाय. पण गंमत अशी की अस्मिताला भेटण्यापूर्वी सचिन एका दुसऱ्याच व्यक्तीच्या जाळ्यात अडकणार आहे, ती म्हणजे साक्षी शिखरे. साक्षी आता समीरा या नावाने जगते, नवी ओळख, नवं नाव आणि एक धोकादायक खेळ. सोशल मीडियावरून ती सचिनशी संपर्क साधते आणि तिच्या गोड बोलण्याने सचिन हळूहळू तिच्या प्रेमात पडतो. पण अस्मितेला याची अजिबातच कल्पना नाही. सचिन साक्षीला भेटल्यानंतर थेट सुभेदारांच्या घरी पोहोचतो आणि तेथून सुरू होते भावनांचा, विश्वासाचा आणि फसवणुकीचा वादळ. आता प्रश्न असा, सचिनला हाताशी घेऊन साक्षी आणि महिपत अर्जुनला संपवण्याचा प्लॅन करतील का, की अस्मिता तिच्या संसारासाठी लढेल? आणि हो, या मालिकेत सचिनची भूमिका लोकप्रिय अभिनेता Nakhul Ghanekar साकारतोय, ज्याने जय मल्हार आणि अजूनही चांदरात आहेमध्ये चाहत्यांची मने जिंकली होती. शेवटी एकच गोष्ट म्हणावीशी वाटते, कधी कधी प्रेमाचा मुखवटा घालून येणारी फसवणूक आयुष्यभराचं दुःख बनते. जर तुम्हालाही अस्मिता आणि सचिनचं पुढे काय होणार याची उत्सुकता असेल तर कॉमेंटमध्ये टाका आणि Marathi Lifestyle hub सबस्क्राईब करायला विसरू नका.